नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी कृषी उत्पन्न बाजार समिती लोणंद येथून आहे. खरीप हंगामातील बळीराजाचा रांगडा कांदा सध्या हळूहळू मार्केटमध्ये येऊ लागलेला आहे. अतिवृष्टी दुष्काळाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांनी पिकवलेला कांदा सध्या लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळूहळू त्याची आवक वाढू लागलेली आहे आणि कांद्याला सुद्धा समाधानकारक दर भेटत आहेत. पाहुयात लोणंद मार्केटमधील कांद्याचे निलाव. तत्पूर्वी शेतकऱ्यांना सुद्धा मार्केट कमिटीमार्फत विनंती करण्यात येत आहे की माल प्रतवारी करून व वाळवूनच मार्केटला आणावा. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
लाल कांद्याची आवक होऊन त्याचे दर 1200 ते 4100 रुपयापर्यंत निघालेले आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आपला माल वाळवून व्यवस्थित प्रतवारी करून, दर चांगले असल्यामुळे व्यवस्थित प्रतवारी करून बाजार समितीत आणावा.
80, 90, 36, 10, 20, 30, 40, 50, 60, 3700, 10, 20, 30, 50,
37. त्या दोन पैलवानमध्ये चालू दे.
3750, 60.
काय नाही तिकडं फक्त बघितलं.
3760,
हो, 27500.
50, 3450 झाले.
27500 बोललोय. 25 झाले.
3350 झाले.
3325 झाले. मग शेट कसं काय असं व्हायचं?
3350,
बरं, 50 60 करा.
60, 3400, 10, 50, 3500, 50, 3600.
10, 60, 60.